नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. भाऊ तोरसेकरांनी काल एक व्हिडिओ टाकला, चौधरी बनने निकले थे, चरण सिंग बनके लौट आए. धनखडांवरती तो व्हिडिओ आहे. पण तो सगळं ऐकत असताना माझ्या लक्षात आलं की अरे, हे जे चौधरी चरण सिंग बद्दल सांगतायत ते तर जशाला तसं उद्धव ठाकरेंना लागू पडतं. तिथं फक्त त्यांचा इगो होता, त्यांना पंतप्रधान व्हायचं होतं, इंदिरा गांधींनी पाठिंबा दिला, नंतर इंदिरा गांधींनी पाठिंबा हे काढून घेतला आणि इथे प्रत्यक्ष इंदिरा गांधींसारखा शरद पवार आणि काँग्रेसनी पाठिंबा दिला होता, ते त्यांनी नाही काढला, त्यांचेच लोक बाहेर पडले. फरक इतकाच आहे, बाकी सोडलं तर जशाला तशी चरण सिंगांची जी कथा आहे तीच उद्धव ठाकरेंची कथा आहे. चरण सिंगांच्या बाबतीतलं मी थोडक्यात तुम्हाला सांगतो, भाऊंनी सांगितलेलंच आहे, तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा, पण ते जगदीश धनखडच्या अंगानं पुढे गेलेत, तो विषय आपल्याला नको. जनता पक्षामध्ये मतभेद तयार झालेले होते आणि जी कुरबुर सुरू झालेली होती काँग्रेसमधून आलेले आणि तो जो मोठा गट होता मोरारजी देसाईंच्या नेतृत्वाला, ज्याला सिंडिकेट आणि इंडिकेट, इंडिकेट म्हणजे इंदिरा गांधींचा गट, सिंडिकेट म्हणजे बाकीचे संघटना काँग्रेस, त्याच्यामधले लोक होते. आणि चरण सिंगांना वाटायचं की त्यांचा लोकदल जो पक्ष होता की तो कसं आपण मास लीडर कसे, जाटांचे नेते कसे आणि हे कोण उटपटांग आले आणि इतके दिवस टिकले, त्यांचं ते ओळखून काँग्रेसमध्येही फूट पडलेली होती. यशवंतराव चव्हाणच्या नेतृत्वाखालची काँग्रेस वेगळी आणि केरळ नेते स्टीफन्सच्या त्यांना अध्यक्ष बनून इंदिरा गांधींनी आपला वेगळा गट केला होता. यशवंतराव चव्हाण आणि चरण सिंग हे एकत्र आले, ते पंतप्रधान हे उपपंतप्रधान असं ते सरकार ठरलं आणि त्याला इंदिरा गांधींनी बाहेरून पाठिंबा दिला. असा तो तेव्हाचा प्रसंग आहे. सहाच महिने झाले नव्हते आणि जेव्हा प्रत्यक्ष त्या सरकारला संसदेमध्ये ते सरकार गेलं पण नाही. चरण सिंग हे पहिले पंतप्रधान आहेत की जे प्रत्यक्ष संसदेमध्ये पंतप्रधान म्हणून जायची वेळच नाही आली. जेव्हा तशी वेळ आली तेव्हा इंदिरा गांधींनी एका पत्रकारांना दिलेल्या मुलाखतीत असं म्हणलं होतं की सरकार चलाने के लिए, सरकार बनाने के लिए समर्थन दिया था, चलाने के लिए नहीं. ते इंडिकेशन कळले चरण सिंगांना की बाई काही विश्वासदर्शक ठराव आला तर उद्या आपल्याला तोंडघाशी पाडतील, त्याच्यापेक्षा आपणच राजीनामा देऊ. चरण सिंगांनी राजीनामा दिला आणि सहा महिन्याचं ते आउट घटकेतलं सरकार कोसळलं. आता मला नेमका तोच मुद्दा जशाला तसा इकडे लागू करायचा आहे. चरण सिंगांनी राजीनामा दिला, प्रत्यक्षामध्ये संसदेच्या पटलावरती विश्वासदर्शक ठराव आला किंवा अविश्वासदर्शक ठराव आल्याच्या नंतर मतदान होऊन आकडे समोर आलेलेच नाहीत. त्यांना कळलं आपल्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यांनी राजीनामा दिला. आता कट टू सीन एकूण दोन हजार एकोणीस, उद्धव ठाकरेंनी भाजपला टांग दिली, त्यांनी महाविकास आघाडी नावाचं कडबोळं त्याच्यामध्ये ते गेले, मुख्यमंत्री पदावरती बसले, हे सगळं खरं आहे. आता तोच प्रसंग आहे चरणसिंगांच्या बाबतीत घडलेला आहे. तिकडं इंदिरा गांधींनी मुलाखत दिली, ह्यांना मिरच्या झोंबल्या, ह्यांना कळलं काय होणार आहे ते. इकडं प्रत्यक्ष कोणी मुलाखत वगैरे काही दिली नाही. एकनाथ शिंदेच आमदार घेऊन निघून गेले. आपल्या पायाखालची वाळू काय अख्खा पक्षच सरकला, आमदारच गेले बहुमताने म्हणल्याच्या नंतर उद्धव ठाकरेंनी कोणी मागितलेला नसताना अजून प्रत्यक्ष महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या पटलावरती काहीच ठराव आलेला नाहीये. उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाला अधिकृतरित्या आव्हान कोणी प्रत्यक्ष संसदेच्या त्या विधिमंडळाच्या पटलावर दिलेलं नाही. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांचा बंगला रिकामा करत असताना मी राजीनामा कसा देते फेसबुक लाईव्ह करून सांगितलं. त्यांनी खरं तर विधान परिषद सदस्यत्वाचा पण राजीनामा देतो म्हणले होते, जो दिलाच नाही आज तागायत. म्हणजे तीन वर्ष उलटून गेली ते राजीनामा देतो म्हणलेत, अजूनही दिलेला नाही. अजूनही ते विधान परिषदेमध्ये आमदार आहेत, त्यांची मुदत आता संपती, ती गोष्ट वेगळी. प्रत्यक्ष विधिमंडळाच्या वरती, संसदेच्या त्या विधिमंडळाच्या ह्याच्यावरती पटलावरती विषयच नाही आला हा. ह्यांनी राजीनामा पाठवून दिला, ह्यांनी पाठवून दिल्याच्या नंतर राज्यपालांनी तो स्वीकारला, कारण की ह्यांनी प्रत्यक्षामध्ये आपण हे सिद्ध करू शकतो. खरं राज्यपालांनी सांगितलं असतं बहुमत सिद्ध करा, आणि ह्यांनी जर काही त्याच्यामध्ये केलं असतं तर पुढची जी सगळी खटला उभं राहिला त्याला काहीतरी आधार राहिला असता. तुम्ही आपणहून राजीनामा दिल्याच्या नंतर मग परत तुम्ही असा दावा नाही करू शकत की माझं मुख्यमंत्रीपद कसं काय गेलं म्हणून. त्यांना कोणीही सांगितलेलं नाहीये, चरण सिंगांना कोणी सांगितलेलं नव्हतं राजीनामा द्या म्हणून. पण निदान एक अजून मोठा ठळक फरक आहे, मी साम्य सांगतोय तसा फरक पण सांगतो. चरण सिंग एवढं झाल्याच्या नंतर सुद्धा एकोणीसशे ऐंशीच्या निवडणुकीला उभं राहिले, एकोणीसशे पंच्याऐंशीच्या निवडणुकीला उभं राहिले, ते स्वतः निवडून आले. त्यांच्या त्यांचा मतदारसंघ असो किंवा त्यांचा जो सगळा जाटांचा प्रदेश असो किंवा सगळ्या जाटांचं ते नेतृत्व होतंच शेवटपर्यंत. आजही असा एकही नेता झाला नाही जाटांमध्ये की राजस्थान आणि हरियाणा त्या भागामधले जे जाट आहेत त्यांचं नेतृत्व इकडं उत्तर प्रदेशमध्ये स्वीकारले जात नाही, पश्चिम उत्तर प्रदेशमध्ये म्हणजे देवीलाल वगैरे, आणि इकडचं नेतृत्व अजय सिंग, आता हे अजय चौटाला आहेत किंवा अजित सिंग होते चरण सिंगांचे चिरंजीव, त्यांचं नेतृत्व तिकडं स्वीकारलं गेलं नाही. चरण चौधरी चरण सिंग हे एकच होते शेवटचे जाट नेते की ज्यांचं नेतृत्व सगळ्या जाटांनी स्वीकारलं. आता इथे उद्धव ठाकरेंच्या बाबतीत बोंब अशी होऊन बसलेली, मुख्यमंत्री पदाचं जाऊ द्या, गेलं ते मुख्यमंत्रीपद, काय व्हायचं ते, पण सगळे जे कट्टर शिवसैनिक होते, बाळासाहेबांच्या विचारांना जे मानणारे होते, त्यांचे अनुयायी होते, त्यांनी कुठं स्वीकारलं यांना नेता म्हणून?
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जे काही थोडंफार यश शिवसेनेला मिळालं त्याच्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादींनी बाकीचे सेक्युलर मतं त्यांच्या पाड्यात टाकले म्हणून कट्टर शिवसैनिक हे परत एकदा एकनाथ शिंदेच्याच पाठीशी, त्यांनी त्यांचा जो सत्तावन्नचा आकडा निवडून आणला त्याच्यातून सिद्ध झालं ना परत. आणि त्यांच्या बरोबरीनं त्यांनी लोकसभेमध्ये खासदार निवडून आणले. प्रत्यक्ष शिवसेनेमधल्या दोन गटामध्ये समोरासमोर जेव्हा लढाई झाली, उदाहरण म्हणून मी छत्रपती संभाजीनगरचं सांगतो, प्रत्यक्ष नेहमी सतत खासदार राहिलेले त्यांचे म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे पराभूत झाले आणि एकनाथ शिंदे जे बाळासाहेबांचा वारसा मी सांगतोय असं म्हणत होते त्याच्यावरती लोकांनी शिक्कामोर्तब केलं इथं संदीपान भुमरे पाटलांना निवडून देऊन. त्यांच्या दोघांमध्ये जिथं जिथं समोरासमोर लढाई झाली त्या दोन्ही त्या त्या ठिकाणी एकनाथ शिंदेला लोकांनी पसंती दिली. चरण सिंग हे पराभूत झाल्याच्या नंतर सुद्धा आपल्या मतदारसंघात आणि आपला जो काही त्यांचा छोटासा कासाना जनाधार होता त्याच्यासाठी टिकून राहिले ना. उद्धव ठाकरेंची अडचण अशी आहे की मी बाळासाहेबांचा वारसा आहे, बाळासाहेबांचा पोरगा आहे वगैरे म्हणत राहिले फक्त, आजही म्हणतात ते. प्रत्यक्षामध्ये मतदान जेव्हा झालं त्याच्यातून हे सिद्ध होत नाहीये. अगदी आताची सुद्धा परिस्थिती अशी आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आहेत आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षाला गळती लागलेली आहे, कितीतरी माजी नगरसेवक आता सोडून चाललेले आहेत. कारण काय? कारण की ते त्यांना त्यांचं भवितव्य ह्यांच्यापाशी सुरक्षित आहेत असं मानत नाहीत. जे कट्टर शिवसैनिक आहेत त्यांनी त्यांची पहिली पसंती आता एकनाथ शिंदे बनलेली आहे. त्यातल्या त्यात तो कट्टर शिवसैनिक नसलेले पण हिंदुत्ववादी असलेले भारतीय जनता पक्ष पक्षाकडे जात आहेत आणि तथाकथित जे काही सेक्युलर वोट आहेत त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्यासाठी तर स्वतः काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा म्हणजे शरद पवार गटाचा पर्याय उपलब्ध आहे ना. म्हणजे अक्षरशः उद्धव ठाकरेंची अवस्था चरण सिंगांपेक्षाही बदतर झालेली. चरण सिंगांना अगदी त्यांच्या मृत्यूपर्यंत आजही त्यांचे मुलगा अजित सिंग नंतर नातू अजय चौटालाचा छोटा मोठा का होईना राजकीय एक पाया शिल्लक आहे. उद्धव ठाकरेंच्या बाबतीत आता अडचण अशी होऊन बसलेली आहे की त्या विधानसभेमध्ये वीसच आमदार निवडून आले ना. आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तर शक्यता अशी आहे की ज्या काही लोकांना शिवसेनेचं आकर्षण आहे ते एकनाथ शिंदेकडे जात आहेत, ह्यांच्याकडे शिल्लक कोण राहील? हा जो अहंकार, जो भावनिक मुद्दा चरणसिंगांच्या आता धनखडच्या बाबतीमध्ये आहे की जो अहंकाराचा मुद्दा उपस्थित केला होता, नितीश कुमार असो, चंद्रबाबू नायडू असो, राजकीय दृष्ट्या अहंकार मी मोठा मानणे आणि जगदीप धनखडचं त्यांनी उदाहरण सांगितलं, त्याच मालिकेमध्ये उद्धव ठाकरेत त्यांचा अहंकार कोणीतरी फुलवतं, तुमच्यामुळं भाजप कसं आहे हे सांगितल्याच्या नंतर, आणि संजय राऊत तर सकाळ दुपार संध्याकाळ त्यांचा जो भोंगा वाजत राहतो त्यांना तोटा त्यांचाच झाला, बाकीच्यांचा काय व्हायचा आहे? ज्या पक्षाला सलग तीन निवडणुका शंभर पेक्षा जास्त आमदार निवडून आणता आले त्यांचा नेता देवेंद्र फडणवीस त्यांचे फोनही तुम्ही न उचलता ज्या पद्धतीनं टांग मारली आणि नंतर मग आता जी सगळी परिस्थिती उलटली, तुम्हीच तुमच्या पायावरती घात करून म्हणले ना की तुम्ही जाऊन त्या ह्याच्यावरती विळीवरती पाय पाय दिलेला, विळी पायावर पडली असं नाही, आपणून जाऊन तुम्ही उल का इश्क में उलझने पहले ही कम न थी, उस पे पैगाम आदर्द सर कर लिया, आपण हून ओढून घेतलेलं आहे हे. चरण सिंग तेव्हा जनता पक्षात राहिली असते तर ते सरकार टिकलं असतं आणि त्यांना त्यांचा पक्ष वाढवता आला असता. चंद्रबाबू नायडू सुद्धा युपीए तेव्हाच्या एनडीए मध्ये राहिले असते तर शक्यता होती की पुढची निवडणूक ते जिंकली असते, जे नंतर सिद्ध झालं. नितीश कुमारांना तर दोनदा पलटूपणा इकडून तिकडं तिकडून इकडं करावं लागलं. उद्धव ठाकरेंची तीच अवस्था होऊन बसलेली आहे आणि आता परिस्थिती अवघड अशी आहे की इकडं कोणी तुम्हाला घ्यायला सुद्धा तयार नाही. तुम्ही स्वतःहून तुमच्या पायावरती धोंडा टाकून घेतलेला आहे. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे यांचा चरणसिंग झाला असं आम्ही म्हणत असताना त्याच्यात थोडंसं अजून पुढे जाऊन म्हणावं लागेल की चरणसिंगही होत नाहीये, त्यांचा झालेला नाही, त्याच्या पलीकडची बदतर अवस्था होऊन बसलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांचे निकाल आल्याच्या नंतर तर अजूनच वाईट अवस्था होईल असं दिसतं आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.